नमस्कार. आज मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी कार्यकर्ता संवाद मेळावा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा झाला आणि या मेळाव्याचं औचित्य का साधण्यात आलं? आगामी ज्या निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होता का? या संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी आमदार सुरेशभाऊ खाडे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की या मेळाव्याचं आयोजन आज आपल्या तऱ्हेने केलेलं आहे, काय उद्देश आहे पाठीमागे?
हे उद्देश असा कुठला धरून मी काम करत नसतो, पण निवडणूक झाली एवढ्या मताधिक्यानं मला सगळ्या ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, माता बहिणींनी सगळ्यांनी मला निवडून दिलं. चौथ्या वेळी निवडून दिलं मिरजमध्ये. पहिलं तर मिरजमध्ये एक अफवा होती की दोन टाइमच आमदार होतात, तिसऱ्या वेळी आमदार होतच नाही, पण आम्ही चौकारी मारला आणि हे सगळ्या यांच्या ताकदीवरती मारला. तर त्यामुळं सगळ्यांना एक भेटावं, सगळ्यांची हबूज करावी, सगळ्यांचा करावं, गेट टुगेदर करावं या उद्देशानं आम्ही हा हा मेळावा आयोजित केला होता. आणि मेळावा आयोजित करताना एक शॉर्ट नोटीसमध्येच हे एवढे पब्लिक सगळ्या म्हणजे कार्यकर्ते, माता बहिणी सगळ्या सगळ्या जमल्या. मी त्यांना धन्यवाद देईन की एवढ्या मोठ्या संख्येनं आपण शॉर्टमध्ये तुम्ही सगळे आला. सगळ्या मला भारावून गेलं की एवढं प्रेम आहे. माणसं म्हणतात जास्त दिवस चालले, जास्त टर्म झाले की माणसाचं निगेटिव्ह तयार होतो, पण माझं उलट झालंय. जास्त दिवस आणि जास्त टर्म झाले त्यामध्ये माझं प्रेम आता वाढत चाललंय, गावागावात शहरातले प्रेम वाढत चाललंय. काय गोष्टी पक्षाच्या लेवलला खेळत असताना पक्षाचे धन्यवाद द्यायला पाहिजे आपल्याला, पक्षश्रेष्ठींना धन्यवाद द्यायला पाहिजे आपल्याला, मोदी साहेबांना धन्यवाद द्यायला पाहिजे, देवेंद्र भाऊंना धन्यवाद द्यायला पाहिजे की एवढ्या छोट्या कार्यकर्त्याला, एका कामगाराला आज आपण ह्या पद्धतीने या पद्धतीने नेतृत्व त्याला जागेवर बसवलं गेलं की एका कामगाराचा कामगार आमदार झाला, आमदाराचा कामगार मंत्री झाला, कामगाराचा पालक मंत्री केलं मला, त्याबद्दल भरभरून तुम्ही दिलं, त्याबद्दल निश्चितच तुमचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. आणि त्यासाठी तयार होण्यासाठी ह्या जनतेनं, ह्या माता बहिणींनी, कार्यकर्त्यांनी मला साथ दिली, म्हणून मी त्यांचेही हृदयपूर्वक आभार मानतो.
तुम्ही म्हणल्या गेले तीन चार टर्म झालं तुम्ही येत आहे, खरं तर हा ओघ कमी कमी होत येतोय, परंतु तुम्ही जी तालुक्यामध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये जी कामं केली, विकास कामं केलेली आहेत, पाण्याच्या वेगवेगळ्या स्कीम आणलेल्या आहेत, जतच्या टप्प्यापर्यंत म्हैसाळ योजना पोहोचवण्यासाठी तुमचा योगदान महत्त्वाचं ठरलेलं आहे, त्यामुळे या लोकांचं प्रेम आहे असं वाटतं का?
एक तर मुद्दा आहे की मी जतलाही दहा वर्ष काढली, पाच वर्ष त्यांचे मी आमदार करायचं म्हणून काम केलं मी तिथं, आणि पाच वर्ष आमदार म्हणून तिथं काम केलं. पण त्यावेळची परिस्थिती डोक्यात घेताना निश्चित मला वाटत होतं की ह्या तालुक्याला दुष्काळ हा कलम उजवायला पाहिजे, पुसायला पाहिजे आपण. त्यासाठी आम्ही प्रयत्न केला. देवेंद्र भाऊ ज्यावेळी मंत्री होते त्यावेळेला देवेंद्र भाऊंच्या आपण साकडं घातलं की आपण काय पण करून आपण जतला पाणी आपल्याला न्यावंच लागेल आणि करावं लागेल. आणि देवेंद्र भाऊंनी ते मानलं आणि त्यावेळेला ही स्कीम दोन हजार कोटीची स्कीम, वीस हजार कोटीची स्कीम आपण तयार केली आणि आता त्या शेवटच्या टप्प्यात ती स्कीम चालू होते. जवळजवळ चौसष्ट गावांना आता पाणी मिळालेलं आहे. उर्वरित गावांना पाणी आम्ही एका वर्षामध्ये पाणी देतोय त्या स्कीमचा परिणाम हे हे झालं. आणि मिरज तालुक्यामध्ये काम करत असताना जे मी बघितलं की एकदम रस्ते जरा जीर्ण होते, सगळे होते, पण भरपूर काम आहे. ज्यावेळी मी स्कोप घेतला त्यावेळी समजलं मला की आपणाला इथं काम करण्याचा स्कोप आहे.
काम आहे म्हणून नाराज नाही झालो आणि हे काम करण्याचा स्कोप आहे ना, आपण हा काम आहे, आपण हे उचलायचे काम आपण करायचे, त्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न केला. पक्षाच्या सगळ्या मंत्र्यांनी, महायुतीच्या मंत्र्यांनी सगळं सहकार्य केलं आणि मागल्या पंधरा वर्षामध्ये आज मिरज विधानसभेचा कायापालट बनवायचं भाग्य मला मिळालं आणि लोक त्यावरती खुश आहेत. आज एका एका गावाला जर बघितलं आम्ही करोडो रुपये दिलेले आहेत. दहा कोटी, कुणाला वीस कोटी, कुणाला पन्नास कोटी, कुणाला शंभर कोटी. आज बेडवचा बघितलं तर एकशे छप्पन कोटी मी दिले. मंदिरे झाली सगळी, देवस्थान मंदिरे झाली, सगळे रस्ते झाले सगळे आणि सगळे सुशोभीकरण झालं, पाण्याच्या स्कीम झाल्या. म्हैसाळ मी तीन वर्ष चालू केले, पण म्हैसाळ तीन वर्ष मी बंद केलं नाहीये. माझ्या शेतकऱ्याला पाणी मिळायला पाहिजे, झालं पाहिजे. पाऊस कधी येईल, पाऊस नाही येईल, पण शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे आणि ती पण पैसा न घेता त्यामध्ये आम्ही हे म्हैसाळ चालू केलं. हा इतिहास झाला, आतापर्यंत झालं नव्हतं आणि आता म्हैसाळही चालू झाले, पाणी आहे व्यवस्थित, पाऊसही झालाय, सगळी जनता सुख शांती समाधानामध्ये आहे, पेरण्या झाल्या, सगळं झालं, आनंद आनंद आहे. पण मलाही आनंद वाटतो की मी कुठेतरी कामाला आलो.
आजचा जो मेळावा आहे तो आगामी ज्या निवडणूक आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या यांना डोळ्यासमोर ठेवून घेण्यात आला.
नाही, मी मगाशी म्हटलं ना, उद्देश ठेवून कुठलीही गोष्ट करत नाही. आता योगायोगाने पुढे निवडणुका आल्यात, त्यामुळं एक अधिवेशन कालच संपलं. अधिवेशन संपल्यानंतर एक मेळावा घ्यावा अशी माझी इच्छा होती. मी मुंबईहून सांगितलं की बाबा एक दोन दिवसामध्ये एक मेळावा घ्या बघा कार्यकर्त्यांचा, आणि तो कार्यकर्ता मेळावा ना बेस तर असतोच तो. आणि निवडणुकीला कार्यकर्ता कधी आम्ही कधी पक्षानं आदेश केला तो सक्षम तयारच आहे. मी जसं श्रीराम प्रभू रामचंद्रांच्या पायावरती माग एका एका मांडून उभा राहिलेला हनुमान असतो की आदेश आल्यानंतर पळायला आला पाहिजे, असा आमचा प्रत्येक कार्यकर्ता त्या तयारीमध्ये आहे. त्यामुळे पुढच्या निवडणुका ह्या भाजप मोठ्या ताकदीनं खेचेल. जिल्हा परिषदेला झेंडा आमचा लागेल कमळाचा, पंचायत समिती सगळ्या आमच्या झेंडा कमळाचा लागेल आणि निश्चितच सगळ्या ग्रामपंचायत आमच्या, आता तर आमच्या ग्रामपंचायत आहेतच त्या, पण त्याही परत आम्ही त्या ग्रामपंचायतीवरती कमळाचा झेंडा लावू हे आपली कार्यकर्त्याच्या भरोश्यावर मी आपला आश्वासन देतो.
जिल्हा परिषदेमध्ये भाजपचा झेंडा लावू रोवू असा विश्वास तुम्ही व्यक्त केला आहे. भाजपचाच जिल्हाध्यक्ष या निमित्तानं जिल्हा परिषदेचा असेल असाही विश्वास तुम्ही व्यक्त केला आहे, परंतु तुमचा घटक पक्ष असणारा महायुतीमधला जो शिवसेना पक्ष आहे त्यांना कुठेतरी निर्णयामध्ये डावललं जात आहे अशा तऱ्हेचं त्यांच्याकडून
नाही, अजून डावलायचा विषय नाही आहे. अजून वरिष्ठ महायुतीच्या वरिष्ठ लोकांमध्ये ठरणार आहे की भाजप किती, शिवसेना किती, राष्ट्रवादी किती, इतर मित्र पक्ष किती, तो वरून ठरणार आहे. त्यामुळे त्यांनाही बरोबर घेऊन आपण लढणार आहोत. महायुती बरोबर हे सगळे निवडणुका आपण लढणार आहोत. पण वरिष्ठ ठरवतील त्यांना की ह्यांना एवढ्या सीट, त्यांना तेवढ्या सीट, तेवढ्या सीट, आणि ते ते इम्प्लिमेंट खाली होईल आणि त्या पद्धतीनं त्या त्या नेत्यांनी त्या त्या पद्धतीनं आपले वाढ. पण मुद्दा असा आहे की नगरपालिका निवडणुकीमध्ये जे भाजपचे बेचाळीस नगरसेवक माझ्यावर निवडून आले ते भाजपचे वार्ड भाजपलाच राहणार आहेत. त्यामुळे आम्ही त्याचं दुसऱ्याला येऊन देणार नाही. त्यामुळे उमेदवार बदली होईल पण भाजपचा वॉर्ड भाजप लढेल.
त्यांचं असं मत आहे की इथून पुढच्या ज्या निवडणुकीची जी प्रक्रिया घडेल त्याच्यामध्ये जर आम्हाला विश्वासात नाही घेतलं तर आम्ही स्वबळावर लढण्याचा इशाराही त्यांनी दिला.
नाही, तो पक्षाचा प्रत्येक पक्षाचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याबद्दल आमचं दुमत आहे. तुम्ही वैयक्तिक लढत असाल तर आता डिक्लेअर करा, आम्हाला दुमत नाहीये. मित्र आमच्याबरोबर लढायचं असेल आमच्याबरोबर लढा, आमचं दुमत नाहीये. पण एक मोठा भाऊ आमचा पक्ष आहे, त्यामुळे सगळ्यांना सामावून घेण्याचं आमचं काम असते. त्यामुळे तुम्हाला तसं वाटत असेल आम्हाला विश्वास घेत नाही, काय घेत नाही, काय झालं काय झालं काय झालं, तर तुमचा पक्ष श्रेष्ठ डिसिजन घेईल त्या पद्धतीने आपण करू. पण माझं मत आहे की महायुती म्हणून आपण लढणार आहोत. वरचे सगळे नेते मंडळी ठरवतील कसं काय करू, त्याचं इम्प्लिमेंट खाली होईल. त्यामध्ये काय प्रॉब्लेम झाला तर मी सांगू शकतो मी स्वभाव लढतो म्हणून, आमची ताकद आहे स्वभाव लढायची, पण मित्रपक्ष आपल्या बरोबर आहे, शासन आपण चालवतो मित्रपक्षामध्ये, त्यामुळे त्यांना डावलून चालणार नाही असं माझं मत आहे. पण निश्चितच त्यांचं सहकार्य आम्हाला पुरेपूर मिळेल हे आम्हाला गॅरंटी वाटते.
विधानसभा क्षेत्रामधील जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, अगदी तळागाळात वाड्या वस्त्यांवर भाजपाचे पदाधिकारी पसरलेले आहेत, कार्यकर्ते पसरले, यांना या निवडणुकीच्या निमित्तानं काय आवाहन कराल तुम्ही?
मी हे सांगेन बाबा, एक आमदार तुम्ही निवडून दिला, तो मंत्री झाला, तो पालकमंत्री झाला, विकास कसा होतो हे तुम्हाला दिसलं. त्या पंधरा वर्षामध्ये मिरज विधानसभेचा विकास समजला, तर त्यासाठी त्यासाठी आपण ज्या मिनी मंत्रालय म्हणतो आपण, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती म्हणतो, ही मिनी मंत्रालय पण आपल्या विकासाला हातभार देणार आहे. ग्रामपंचायत निवडणूक येतात, ते ग्रामपंचायत पण पंधरा युक्ताचा पैसा येतो, त्या माध्यमातून विकास होतो. त्यामुळे विकासाच्या माध्यमातून ज्या गावात आपण जन्म घेतलाय त्या गावचं कर्तव्य आपण बजवायला पाहिजे, कर्तव्य माझं काय तर आहे ह्या दृष्टिकोनातून छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी पण आपली भूमिका पक्की बजवायला पाहिजे आणि विकासाच्या माध्यमातून त्या प्रवाहामध्ये आपण सामील झालं पाहिजे.
नक्कीच या आगामी ज्या विधानसभा आगामी ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यासाठी विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी तयारीत राहावं. इथून पुढच्या काळामध्ये अगदी वाड्या वस्त्यांवर, गावगाड्यांवर असणारे जे भाजपा आणि महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी तयारीला लागावं आणि निश्चितच येणारा येणाऱ्या ज्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेवर भाजपचाच जिल्हाध्यक्ष असेल, भाजपचाच झेंडा या निमित्तानं रोवू असा विश्वास या निमित्तानं आमदार सुरेश खाडे यांनी व्यक्त केलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.